नमस्कार मित्रांनो, तर lakhatekaamchadada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की डॅडींनी पुष्पाची चाल ओळखलेली असते. तिला आपल्या घरी बोलावून घेतात. आल्यानंतर बोलतात की वा वा वा, काय पुष्पा तू चाल खेळली आहेस, बरं इथं कशासाठी आली आहेस, तुझं भांडं फोडू का? तेव्हा पुष्पा म्हणते की अहो डॅडी असं काय करताय, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, मी करते. डॅडी म्हणतात की जास्त काय नाही, त्या घरातला जो दस्तावेज आहे कराराचा तो मला बाहेर पाहिजे आणि तोही एका आठवड्याच्या आत, नाहीतर तुझ्या खऱ्याखुऱ्या नवऱ्याला खऱ्याखुऱ्या हस्ती विसर्जन करायला जास्त वेळ लावणार नाही. पुष्पा रागवते, ती म्हणते की अहो हो मी करते, बास एवढंच ना. तेव्हा डॅडी म्हणतात की हो एवढंच, पण हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे, लक्षात ठेव. खरा नवरा आपला जिवंत हवा असेल किंवा सूर्याच्या घरात राहायचं असेल, जी ही चाल खेळली आहे ती उघड्यावर पडू नये असं वाटत असेल तर मी सांगतोय ते कर, नाहीतर सूर्यासमोर माझ्यासमोर आहेच तुझ्या नवऱ्याचा पत्ता नंबर, त्याला लवकरात लवकर समोर उभा करेन आणि खरा अस्थी विसर्जन कशा होतात ते तुला दाखवेन. हे ऐकताच पुष्पाचं चेहऱ्यावरचा हावभाव बदलतात. आता सूर्यासमोर हे सत्य कधी येणार हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.